ओके.
हे काढू का? हे साईडला ठेवू का? सगळं.
सो आपला भाऊ जिथे आलाय, जितेश.
याच्या भावाचं काय? मांडवनावर माया वावरती
बिर बिर भिंगरी फिरतय गर गर गरान जतीन जायलाय गो जायलाय गो नवरा. हलद लावा हो लावा त्याचे अंगाला न बँड बजे वाजवा हो जतीनचे मांडवाला न बिर बिर भिंगरी फिरतय गर गर गरान जतीन जायलाय गो जायलाय गो नवरा.
तेला जोशी तेला जोशी ओ नवऱ्या गे जतीन बाला, ओ नवऱ्या गे जतीन बाला. तेल परे अंगी तेल परे अंगी तेलू परे नवऱ्याचे सर्वे अंगी, तेलू परे जतीन नवऱ्याचे सर्वे.
हा, चला यांचा.
तिला सांगा ना.
या, ये, ये, गाठ जुरी गाठ. पाटी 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 थोडेसे पाटी हो ना, पाटी पाटी. थांबा थांबा.
नाही, आम्ही मध्ये सगळ्याला मान दिला एवढं.
सो गाईज, आम्ही आता चाललोय विटाव्याला आपल्या देवघरात, म्हणजेच आपल्या जतीनचे देव ठेवण्यासाठी चाललोय आणि त्याचा मानपान करण्यासाठी चाललोय अं, देवाचा. तर तुम्ही कंटिन्यू आणि हे बघा आणि आता तुम्ही मजा घेतलीच असेल, तर तुम्ही याच्या पुढे पण मजा घ्या. चला तर म्हणजे आपला दादा पण तयार झाला आहे. रिक्षामध्ये ऑलरेडी आपल्या नवरा आणि बाकीचे सगळी मंडळी गेली आणि आपला नाना. चला भेटूया विटाव्यात.
मोना मोना ए घे बाई. ऐ मोना ए दे ताट दे. सांगितलं सांगितलं. मग लागतील तुम्हाला ते कणाला ते आता ते ना मला माहिती पण काढून.
या टोकीन टाक म्हणा. ते टोकीन तांदूळ पण यातलेच आहेत. लागेल ना इथं. हे इथं बसाव टाक त्याला काही.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. तुझ्या विना आसरा ना सहारा, हरल जगन दुखाच्या धारा, आनंदी जीवन सुखाच्या वाटा तूच दाखव राया. शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ मांडूनी तुझा गोंधळ. शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार. ठेवून बाणाई पहिल्या पायरीला घेऊन मालसा देवी संगतीला वध करुनी मनी मल्लाचा जाऊन बैसला जेजुरी गडाला. माझा राया खंडेराया, माझा राजा खंडेराया, सोन्याची तुझी जेजुरी देवा रे तू राजा, सोन्याची तुझी जेजुरी देवा रे तू राजा, सोन्याची तुझी जेजुरी देवा रे तू राजा, सोन्याची तुझी जेजुरी देवा रे तू राजा.
इधर इधर करो ना, गाड़ी पे आ जाओ.
सो फायनली आता देव खेळवून आम्ही चाललो आहे आता आपल्या काल्हेरला पुन्हा जतीनच्या घरी. सो डायरेक्टली आपण तिकडे भेटूया. आता हळदीची कशी मजा असेल, काय असेल, तुम्हाला मी नक्की दाखवेन. चला तर कंटिन्यू राहा माझ्यासोबत, माझ्या ब्लॉगची मजा घ्या.
नाही असे हे घ्या. ए बाजूवर चेरी का एका
पिंकी कुठे?
कॅमेरेवाले गेले.
हा थंड कर जरा कर. अजून थंड कर ना पक्का करा ना.
आम्ही युट्यूबवर दिसू का?
हा.
तुम्हाला हाक मारले.
हा हा
हो, आमचा खास व्हिडिओ बनवा, युट्यूबवर झलकला पाहिजे.
अजय
ऑर्डरीवर ऑर्डरी यायला पाहिजे आम्हाला.
गरम
बाय बाय
माकल्यान गे वरमाये
बाय बाय
पहिले साईड साईडचं काय?
डोंगऱ्याये, हात माकल्यान गे, हात माकल्यान गे वरमाये डोंगऱ्याये. चंदनाची उटकली, चंदनाची उटकली, परतिली सांदीवरी, परतिली सांदीवरी, निपटली वाटीमधी, निपटली वाटीमधी. यो मन द्यावा गावकऱ्या देवा लग्नाला यावा. यो मन द्यावा गावकरी देवा गा लग्नाला यावा.
थांब भरून दिले म्हणून चौकशी वाली.
चंदनाची उटकली, परतिली सांदीवरी, परतिली
पाणी दिलं पका
थंड पाणी घ्या, थंड पाणी.
सांदीवरी, निपटिली वाटीमधी, निपटली वाटीमधी.
हा घे.
त्याला तेल मार.
यो मन द्यावा ग- गावकरी देवा गा यो मन द्यावा घरच्या देवा गा लग्नाला या.
वहिनी, त्या पण थोडं तेल मार. ते वर गरम आहे ते घे, हातात धरायला काय घे.
यो मन द्यावा गाव घरच्या देवा गा लग्नाला यावा.
बघ भाजला. हा, गरम आहे.
सो आता जेवायला आलो आम्ही. भाजी आहे, डाळ भात आणि पुऱ्या आहेत आणि फेवरेट असं जेवायचं जेवायचं तर कसं हे बघ. हा.
माझे दक्षूची हळद गाजवी माझे दक्षूची हळद गाजवी डीजे लावी.
मग दिसलं ना.
नाही नाही, थांब ना, दाखव चायला, थांब ना, ते मातीचं नको दाखवू तुमचा रे.
अरे हवीच बघ तिला ती बघ हा.
अंगावर टावेल नको घेऊ बाबा, तोंड पुसावं.
ही खायला आली आहे फक्त. सो मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतोय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज हा हळदीचा कार्यक्रम संध्याकाळी होणारच, ते आता आपण देव घेऊन आलो, म्हणजे देवाचा कार्यक्रम वगैरे केला. आणि आता आपले मंडळी चालले, ही तुम्ही बघू शकता, हे लोक चाललेत आता आपल्या नवरीला उष्टी हळद लावायला, म्हणजेच आपल्या नवऱ्याची उष्टी हळद लावायला ती नवरीच्या घरी म्हणजे सांताक्रूजला चाललेत. सो मी तिकडे जाणार नाही. आता तुम्हाला मी डायरेक्टली भेटेन ते संध्याकाळी, म्हणजेच एक सात आठ वाजता, जेव्हा पाहुणेपत येईल आणि आपल्या जतीनला हळद लावणार, गोड भरवणार, काकण वगैरे होणार, सगळे ते कार्यक्रम होणार कोळी पद्धतीने. मी तुम्हाला ते नक्की दाखवेन. तोपर्यंत आपण भेटूया. म्हणजे आता मी दोन तीन तास जरा आराम करतो, खूप वैताग आलाय. चला तर मंडळी, भेटूया आपण संध्याकाळी, तोपर्यंत कंटिन्यू राहा.
खालीपर्यंत घेऊ. माझी व्यवस्थित काढ.
सो गाईज, आपण आता मी जसं तुम्हाला मगाशी बोललो की मी जाणार नाही, पण मी जातोय कारण माझ्यासोबत अमोलदाच आहे. सो तो बोलतोय की आपण जाऊया, म्हणून आमच्यासोबत तिघीजणी आहे आणि आपण चाललो आता जतीनची उष्टी हळद घेऊन नवरीला. सो तुम्ही बघू शकता त्या तिघीजण ज्या चालल्या आहेत, मोनाताई, आपली ममता वहिनी आणि ज्योत्स्नाबाई. सो आम्ही त्याच्यासोबत मी पण चाललो आहे. सो चला मंडळी, भेटूया आपण आता डायरेक्टली सांताक्रूजला, म्हणजे वहिनीच्या घरी. ही आपली गाडी रेडी झाली आहे. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो. आपल्यासोबत येतोय अमोलदा. सो आपण तिकडे आता सांताक्रूजला भेटूया, वहिनीच्या घरी. चला. सो फायनली आम्ही आता सांताक्रूजला पोहोचलो आहे आणि आमच्या तीन देवा चालले आहेत. <laughs>
येतो मंगळसूत्राचं.
असं ठेवा. हे घे, याच्यावरती ठेव साडी ती.
हा बघ, दिला ना हा.
दिला दिला दिला.
हा तर राहू दे.
नाही, तिला एका ओटी भरणार ना.
हा, आहे ना, दिला दिला ना, तूच दिलास ना.
घे ओटीवर मग दीपा ममता ही फुलं लाव.
असंच
काटा नाहीतर.
काठी
या पाच जणी हात लावूया आपण. ए आपला फोटोवाला काही आहे?
आणि बाई आम्हाला हात लावा, पडतील आम्ही. हात धरून ठेवा आम्हाला.
हात सोड. हा असे घे, हा घे, हाय लाव हलत.
पाणी घे थोडा. पाणी दे नको, पाणी दे थोडस. तोंडाला लाव. थोडीशी घे थोडं. हा बरोबर ना. हळदीचं हळद कुंकू द्या ना ताई, हे कुंकू.
ते जरा जरा शूटिंग जरा बंद करा तुमची भाऊ.
हा ओटी नाही बरोबर.
ओटी नाही भरत, हात लावू.
आता मी पाच जण.
मग त्याच्यामध्येच घाल ना की काढू ती?
नाही नाही, ती असू दे.
काढून बाजूच्या पायात.
ती इथे घाल. भाऊ पैजण घालतात, जरा लक्ष द्या.
हा हा बोल आता.
कल्पनाची सून पैजण घालते, जरा बघा.
हम्म.
आणि त्या जोडवीला टोक आहे. हे घ्या पाच जणी घ्या. मोना चला लावलं ना मोना, कुंकू पण लावलं. मोना घाल. आता काढायचं ना. हा हात लाव, हात लाव मोनाला.
नीट नीट घाल.
नीट घाला. हा
घाल आता मांडी.
आता घाल मांडी. आता आपण वटी भरूया.
मांडी घाल.
मोना वटी भरा ताई. हळद लाव, लाव तिचे पक्की लाव.
फोटो काढले जतीनने दिला.
मध्ये येते का?
आई मी मस्ती करते आई. हे पाय पडा. इरा लवकर नंबर लाव.
बाबा
द्या ना तर राग येईल पाय.
पडले ना
तुम्ही कोण?
तुम्ही
मी नवरदेवच्या मामाची मुलगी.
नवरदेवाची मामाची आई. हा लग्नाच आहे.
हा
आमचं चुकलं ना.
मग तो पण चांगला वाटतो का तो दुसरा फोटो?
आमच्याकडे पण मंगळसूत्र पण उलट आहे करतो ना.
हा, त्यांनी सरळ घातलं.
आमच्याकडनं.
हा.
पुढे बघ. नाही नाही, ते राहू दे.
चल पुढे.
ये मला
पाणी घे.
एक एक सावकाश.
पेपर ना टाकली पेपर पण घे.
पेपर
तुला होतीन तेवढे कर.
चार सगळे याला लागतील ते.
तेल का मिठलं
अरे ते
टाकायला पाहिजे ते ते टाकतो तसे टाक.
आपण थोडं असते, सावकाश, हात पाच टाक बस.
मेंदूवडे कर हाताला.
सावकाश, आला
त्याचे पीठ असतं ना बरोबर.
सावकाश. पाच.
डबा घ्यायला बघितलं पहिला थांब.
आम्हाला दे.